akole शहरातील विश्रामगड कॉलनीत राहणाऱ्या दीपाली राजेंद्र आल्हाट वय वर्ष तीस या विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी akole पोलीस ठाण्यात सात जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत विवाहिता दीपाली आल्हाट हिनं मृत्यू प्रकरणी आपल्या भावाला माझी शेवटची इच्छा आहे की माझ्या पोरांना माझ्या आईबापांनी सांभाळावं, माझ्या मुलांना त्यांच्या आजी आणि बापाकडे देऊ नये असं व्हॉट्सअपला मेसेज टाकून विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. अखेर akole पोलीस ठाण्यात राम बत्तीशे यांच्या फिर्यादीवरून पती राजेंद्र यशवंत आल्हाट, सासू संजीवनी यशवंत आल्हाट, सासरा दत्तात्रय जगन्नाथ आल्हाट, प्रियंका राहुल कांबळे, सुमनबाई खंडू गायकवाड, धनंजय खंडू गायकवाड, राणी अरुण जाधव यांच्यावर विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत दीपाली हिनं चारचाकी गाडी घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये आणावेत म्हणून तिला वेळोवेळी शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून शारीरिक मानसिक त्रास देऊन आत्महत्या करण्यास भाग पाडलं असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.